नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत उल्हासनगरमध्ये स्थित शिवविश्व शांतीधाम मंदिराच्या दर्शनासाठी. विठ्ठलवाडी स्टेशनपासून दहा मिनिटाच्या अंतरावर असलेल्या या ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला स्टेशन बाहेर शेअरिंग ऑटो मिळून जाईल. भक्तांसाठी हे श्रद्धेचे ठिकाण तर आहेच, पण इथल्या मंदिराची एकूणच रचना जर का तुम्ही बघितलीत तर ती देखील खूप सुंदरपणे इथे साकारलेली आपल्याला बघायला मिळते. मंदिराच्या सुरुवातीलाच आपल्याला नवग्रहांचं मंदिर बघायला मिळतं आणि त्यासोबतच शनिदेवाचं आणि हनुमानरायाचं दर्शन देखील मंदिराच्या सुरुवातीलाच इथे आपण बघू शकतो. मंदिराची जी एकूणच रचना आहे ती गुफेप्रमाणे आहे आणि याची जी संकल्पना आहे ती खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे उल्हासनगरच्या एका गल्लीबोळामध्ये इतकं सुंदर मंदिर जे साकारलेलं आहे याच्यावर आपल्याला खरंच विश्वास नाही बसत. आता आपण मंदिराच्या आत आलेलो आहोत आणि इथे आपण बघू शकतो की आपले जे वेगवेगळे हिंदू देवदेवता आहेत त्यांच्याबद्दलच्या मूर्त्या इथे आपल्याला कोरलेल्या दिसतात. या मंदिराची आपण एकूणच संकल्पना जर बघितली तर जसं वैष्णोदेवीचं मंदिर आहे तशीच काहीतरी संकल्पना आपल्याला बघायला मिळते आणि दीपक गिडवानी हे या मंदिराचे निर्माते आहेत, ज्यांनी आपल्या मुलीच्या स्वप्नाखातर या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. भारतातील विविध वैशिष्ट्य असलेली जी काही मंदिरं आहेत त्यांचेच आपण म्हणू शकतो की छोटे देखावे या मंदिरांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. एकशे आठ शिवलिंगांचा समूह असलेलं हे सुंदर दृश्य आता आपण स्क्रीनवर पाहतोय. या मंदिराचं निर्माण करताना बारीक सारीक गोष्टींचा विचार केलेला आपल्याला बघायला मिळतो. इथल्या ज्या एकूणच गल्ल्या आहेत वर खाली जाण्या येण्यासाठी त्या फारच निमुळत्या आहेत आणि एक वेगळा अनुभव आपल्याला या मंदिरातून अनुभवायला मिळतो.
नाही नाही, इथून जायचं, इथून यायचं.
मंदिरात वर गेल्यानंतर श्री अष्टविनायक दर्शन प्रवेशद्वार आहे आणि त्या गुफेतून आत गेल्यावर आपल्याला अष्टविनायकांचं दर्शन होतं आणि तो देखील एक सुंदर असा अनुभव आहे. एखाद्या साहसी परिक्रमेला किंवा ट्रेकला आपण जातो तेव्हा जो काही अनुभव येतो तसाच अनुभव तुम्हाला या मंदिरात आल्यावर देखील पाहायला मिळतो.
आणि आता आपण जाणार आहोत या मंदिराचं मुख्य आकर्षण बघण्यासाठी. जाता जाता आपल्याला नागशय्येवर विराजमान असलेले भगवान विष्णू बघायला मिळतात आणि त्यानंतर पुढे गेल्यावर ध्यानमुद्रेत असलेले भगवान शिव. भगवान शंकरांची अगदीच विलोभनीय अशी मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते. भगवान शंकराच्या जटांमध्ये मा गंगेचा वास आहे आणि या मूर्तीच्या संकल्पनेत देखील आपल्याला हेच बघायला मिळतं. आता आपण व्हिडिओमध्ये काही ड्रोन फुटेज बघणार आहोत. त्याच्यावरून तुम्हाला कळेलच की ही जागा एवढी निमुळती आहे, पण एवढ्याशा जागेत देखील इथे बरंच काही साकारलेलं आहे आणि त्यामुळे या मंदिराचे निर्माते दीपक गिडवानी यांचे खरंच खूप आभार की त्यांनी अशी काही गोष्ट इथे निर्माण केलेली आहे. व्हिडिओच्या शेवटाकडे आता आपण आलेलो आहोत. येत्या महाशिवरात्रीला जर अंबरनाथच्या अंबरेश्वर मंदिराचं दर्शन घेण्याचा तुम्ही प्लॅन करत असाल तर त्याबद्दलचा एक संपूर्ण व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अवेलेबल आहे. तो मी व्हिडिओच्या एंडला नक्कीच टॅग करेन. त्यासोबतच तुम्ही शिवशक्ती धाम जे उल्हासनगरला आहे त्याचा देखील प्लॅन करावा आणि याचा देखील अनुभव घ्यावा. जर तुमच्या आजूबाजूच्या परिसरात देखील अशीच काही छुपी मंदिरं असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की ॲड करा, त्याचा देखील आपण व्हिडिओ करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता लगेच पटकन सबस्क्राईब करा आणि तुम्ही देखील या मंदिराला लवकरात लवकर व्हिजिट द्या आणि तुमचा अनुभव कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.